झाली आहे भेंडी.
ताई, मला जेवायला काय नाही, मी आता भांडी घासते.
जेवाय द्या. संपलं. ही शेवटची भेंडी होती आणि ती पण दोनच घासाची राहिली, ती मला खायची.
मला भूक लागली होती.
तू खा, करून खा ना. गॅस कमी धरून थोडीच ठेवलाय.
अहो पण मला लय भूक लागली, पोटात लय कावळं ओरडायले. मी दोन बकेट धुणं धुतलं आणि भांडी पण घासले.
धुवून धुतलंय का? भांडी पण घासले. एक काम कर ना, इथं मिरची पावडर आहे आणि इथं मिठाचं आहे आणि इथं तेल आहे, एवढं घ्या आणि खा, काय अडचण नाही. आणि चपाती एकच उरली, चपाती एकच उरली, कारण की तुमचा भाऊ पण जेवलाय, आता मी पण जेवते. आता माझं होत आलंय, राहिली एवढीशी तर बघल मी ठेवून तुम्हाला.
मी
खरंच तुमच्या हाताला चव आहे हा. भारी एकदम भाजी ना इतकी मस्त झाली ना, काय सांगू, लय भारी चव.
बर जाऊ द्या. मी नाही जेवत. जेवा तुम्ही.
हा, तसं बी काय तुम्ही एक दिवसाने काय मरणार नाही तर नाही जेवलं तर करायचं ऍडजस्ट थोडस. आता नाही उरली तर नाही उरली, तर मी काय थोडं तुम्हाला म्हणलं.
पण ताई अहो, मी मगाशी जास्त भेंडी केली होती ना.
संपली. आता तुम्ही काय एकट्याच थोडी जेवायला येतं, ह्या घरात पोरं येतं, तुमचा भाऊ आहे, मी आहे, आणि एवढे सगळे सोडून तुम्हाला कशी भेंडी उरल हो?
अहो पण मी 10 चपात्या केल्या आणि कढईभर भाजी केली होती म्हणून म्हणलं.
संपली आता आणि चपाती एकच उरली. 10 चपात्या केल्या म्हणजे काय अशा एसटीला उघडून यायच्या इतका नव्हत्या केल्या तुम्ही.
बरं ऐका ना, ते फ्रीज मध्ये काय आहे का बघा ना.
काहीच नाहीये, फ्रीज मधलं पण सगळं संपलंय. आणि पालेभाज्या पडल्या त्या करून खा ना मग तुम्ही, अजून अर्धा तास जाईन, काय एवढं काय मारणार थोडीच आहे तुम्ही लगेच.
ताई असं का बोलता हो?
का बोलता म्हणजे? तुम्हाला खायचं असेल तर खा करून, उगं मला टेन्शन देऊ नका, मी जेवते, जेवू द्या गप, नाही तर तुम्हाला ताट आणि तुम्ही खायचे तर खा.
नाही नाही नाही, नको मला, तुम्ही
नका जेवू देऊ मला पण. स्वतःला गिळायचं 4 टाइम, दुसऱ्याने एक टाइम गिळलं तर ह्यांना सहन होत नाही. असं कसं हो तुमचं?
ताई माझा हेतू तसा नव्हता हो. मला भूक लागली होती म्हणून मी फक्त तुमच्याकडे आलते, तुम्ही खावा असं काही नाही. मी पाणी पिते फक्त, मला नाही भूक, खावा तुम्ही.
हे बी तुम्हीच खा. राहिलं दोन घास म्हणलं, दोन घास तरी सुखाने भेटते ना आपल्याला, पण नाही ना, सुखाने कोण जेवून देतंय मला? इकडून तिकडून आला की तुमचा भाऊ, इकडून तिकडून आले की तुम्ही.
मी तुम्हाला
वैताग आणला ह्यांनी नुसता, डोक्यात ताप करून ठेवलाय नुसता.
ताई, तुम्ही पाणी प्या, जेवण केलं.
आणि चहा करा ते.
अगं काय चिडचिड काय चालली तुझी?
चहा करा, चहा.
हम्म?
अहो त्यांना भूक लागली ना, मग म्हणलं चहा करा आणि चपाती खा त्याच्या बरोबर, बरोबर आहे का?
हा. भाजी?
भाजी संपली ना हो, थोडीच केलती.
मग करून दे ना तिला थोडीशी.
मग त्यांना काय म्हणलं, चहा आणि चपाती त्यांना आवडती ना, तुम्हाला माहिती ना.
अगं भाजी दुपारच्या वेळेला चहा चपाती खाता का माणूस? भाजी करून दे तिला एखादी.
अरे दादा, असं काही नाही, राहू दे.
अगं वेडी आहेस का? उपाशी राहते काय मग?
अरे डबल डबल कशाला करायला होतं?
हा, काय होत नाही, कर ते, कर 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 ते.
हा करते मी, पण म्हणलं आजचे दिवस चहा आणि चपाती खाल्ली असती, उद्या लय मोठी भाजी करून ठेवते, म्हणजे कसं टाइमला सारखंच जेवायला लागतं ना, 2-3 टाइम.
नाही.
करते का नाही का पट्टा काढू?
अरे जाऊ दे ना, कशाला वाद करतोय छोट्या छोट्या गोष्टीवरून, राहू दे. मी कपडे काय नाही वाळत घाल.
हे बघ तायडे, तू गप्प बस. मला सगळं कळतं काय चालू आहे काय नाही. गप गुमान भाजी कर दुसरी.
हा तुमचंच सगळं करत बसते मी, मला काही नाहीच. लेकरं येतात, बाळ येतात, त्यांना काय बघू नको काय नको, ह्यांच्याकडेच बघते दिवसभर.
तुला काय कमी केलंय आम्ही? काय कमी केलंय का तुला? हा.
माझ्यामुळे ह्याच्या घरात वाद होतोय. अरे नका ना तुम्ही वाद.
अरे हे तुझं घर आहे, यांच्या घरात वाद येतोय म्हणते काय तू? तुझंच घर आहे ना हे, इथंच जन्म झालाय ना तुझा, इथंच लहानाचे मोठे झालोत ना आपण.
अहो, हो.
हे बघ, ती आत्ताची बहीण आहे माझी, नीट सांभाळायचं नाही तर घराच्या बाहेर निघायचं.
अरे काय टोकाचे निर्णय घेतोय दादा, तुला कळतंय का? मी 4 दिवसासाठी आणले, मी राहीन इकडे. मला कुठं शेड मारून दिला तरी पण मी राहीन. असं नका भांडू तुम्ही, तुमच्या संसारात माझ्यामुळे वाद नकोय. मी राहीन इकडं.
हे बघ तायडे, तायडे, तू कोणत्या परिस्थितीत जगते ना माझं मला माहिती आहे.
आणि असं पण माझं पोट भरलंय.
15 दिवस झाले दाजींना फोन करतोय, दाजी एक फोन उचलत नाहीयेत माझा. कुठे गेलेत काय माहिती नाहीये. तुला पाठवून दिलंय इथं, आखून दिलंय. कोणत्या परिस्थितीत जगतीये ती, काय चाललंय तिच्या आयुष्यात थोडं समजून घ्यायचं ना.
अहो, पण मी काय त्यांना काय घराच्या बाहेर हाकललंय का? हाकललंय का?
तायडे तू बाहेर बस, तू भाजी कर, चल. कस काय करत नाही बघतो मी.
अरे जाऊ दे ना, कशाला चिडतोय त्यांच्यावर?
त्यांना तुम्हाला बाहेरून आणायचे असेल तर बाहेरून पार्सल आणून द्या, मी नाही करणार अगं भाजी बिजी.
दादा ऐक ना, ऐक, नको ना भांडू तिच्याशी. अरे तिला पण लेकरं आहे तिच्या माग, काय नाही.
आता काय बाकीच्यांना लेकरं नसतात का? तरी पण करतात ना त्या.
असू दे ना. हे बघ, तू नको चिडू. जे माझ्या नशिबात देवाने लिहिलंय ना तेच होणार. तू कशाला चिडतोय एवढं? आणि तू एकटं त्यांच्यावर चिडून काय करणार? असं पण मला सगळ्यांनीच सोडलं. तू आहे ना माझ्यासोबत. मी हे बघ, तिथं आपल्या घरासमोर एक शेड मारून दिलं तर मी राहते. मला तुमच्या संसारात विष नाही घालवायचं. त्यांचा गैरसमज नकोय मला. मी राहते.
तू काय वेळ लागलाय का तुला? शेड मारून राहते आणि काय करते? हे घर तुझं आहे.
तुझा हक्क आहे या घरावर.
बर मी इथं राहते, पण तू त्यांच्यासोबत भांडू नको प्लीज, भांडू नको. हे बघ इथं आहे ना, मग मी हे खाते. हाय हाय.
मी भाजी करून देतो तुला, सोड.
अरे नाही राहू दे, मी मी करते ना हाताने, माझ्या हाताने मी करते.
ठीक आहे, हाताने करून खा, पण खा, जेवण करून घे, उपाशी राहू नकोस.
हं.
आणि काही झालं ना तर मला सांगत जा.
हो, सांगते. दादा मला कळतंय तुझं माझ्यावर लय प्रेम आहे पहिल्यापासून, आणि मला माहित पण आहे स्वतःपेक्षा जास्त जीव लावलाय मला. पण काय करू मी, मला तुमच्या घरात भांडण नाही बघायचं रोज रोज. मलाच नाही राहायचं कुठंच. असं पण माझं वाटोळं झालंय. आणि मी नाही, मला जेवायचं पण नाही. काहीच नको, खाऊ दे.
मला फोन वाजतोय बाई, कोण आहे आज? लय आठवण काढतंय माझी. हॅलो.
हॅलो तायडे.
हा.
अरे दादा बोलतोय.
हा बोल ना.
ऐक ना, आपल्या मोठ्या दिदीला आहे ना,
हा.
दाजीने घराच्या बाहेर काढलंय ग.
काय?
हा ना.
अरे असं कसं झालं पण?
काय त्यांचे काहीतरी वाद झाले, त्याच्यामुळे त्यांनी घराच्या बाहेर काढलं. तुला माहिती ना माझी बायको कशी आहे.
हा अरे पण घराच्या बाहेर कशाला काढायचं ना, एवढं काय झालं त्यांच्यात?
त्यांच्यात काहीतरी हानमार बी झाली. पण तू एक काम कर ना आता.
हं, बोल.
माझी बायको काय तिला ठेवून घेणार नाही. तिला तुझ्या इकडे पाठवलंय, तिला तेवढं काय तुझ्या इथं राहू दे 7-8 दिवस.
चालतंय ना, मी कुठं नाही म्हणते तिला.
तिला पाठवून दिलंय मी, येईल ती एक 4 वाजेपर्यंत.
बर बर. चालेल.
ठीक आहे, चालतंय ना?
हा.
ठेवू का?
हा. बाई किती अवघड आहे ना. तरीच नणंदबाई एवढ्या ही राहत होत्या, आज तुम्ही त्यांना किती बोलत होते ते इथे येऊन राहिल्यामुळं, आणि आज माझ्या बहिणीवर वेळ आली तर कसं वाटतंय मला. कसं त्यांच्या भावाला वाटत असेल की माझ्या बहिणीला घराच्या बाहेर काढलंय, काय झालंय काय. हा, आणि मी त्यांना सासरवास करत होते, मी त्यांना सगळी कामं हाय नाही ती कामं त्यांना सांगितली, आणि त्या कोणत्या परिस्थितीत जातात फक्त त्यांच्या त्यांनाच माहिती. चालेल बाई, जाऊ दे, एक काम करते, त्यांची माफी मागते आणि त्यांना आजपासून जवळ राहायचंय ना तवर राहून देते.
ताई, ओ ताई.
हा, या ना.
इथे तुम्ही, मी सगळीकडे बघत होते तुम्हाला.
हा.
हे राहू द्या तुम्ही. तुम्ही जेवण केलं का?
अहो नाही जेवण केलं, मी करते थोड्या वेळाने. एवढं ते साफ करून घेते टेबल आणि टीव्ही पुसते तोवर.
नाही नाही, ती राहू द्या, ती माझी काम आहे तर ती मी करीन. तुम्ही एक काम करा, जेवण करून घ्या. मी वाटलंच तर तुम्हाला भाजी करून देते.
अहो नाही वहिनी, मी खाईन ना, पोट भरलंय माझं, काय नाही असं.
नाही हो, असं कसं, तुम्ही सकाळ धरून काहीच खाल्लं नाही आणि एवढं काम बी केलंय सकाळ धरून. एक काम करा, चला जेवायला वाढते मी तुम्हाला.
अहो राहू द्या, मी खाईन ना.
अहो जेव्हा स्वतःवर वेळ येते ना तेव्हा माणसाला समजतं दुसऱ्याची परिस्थिती.
काय झालंय का वहिनी?
हा ना, ती माझी मोठी बहीण होती ना, तर त्या दाजींनी तिला घराबाहेर काढलं हो.
का हो?
काय दोघांची भांडणं झाली आणि घराच्या बाहेर काढलं तिला. आता कसं हो?
अहो नका की टेन्शन घेऊ, मग तुमच्या भावाच्या घरी जाईन की ती.
कशाचं हो, माझी भाऊज आहे तर लय आगाऊ आहे. तिथं घरात एक क्षण बी थांबून द्यायची नाही तिला. आणि ती भांडणं करून आली म्हणलं तर अजूनच तिला त्रास करीन ती.
वहिनी तुम्ही नका टेन्शन घेऊ. तुमच्या भावाला फोन करून म्हणावा इकडं पाठवून दे, आमच्यात राहू दे, मग राहू द्या आपल्यात तोपर्यंत.
मी तसंच केलं, भाऊ म्हणला मी तुझ्याकडे बसून दिली तिला, तू आली का तिथं स्टँडवर दाजींना पाठव घ्यायला.
बर असू द्या, तुम्ही नका टेन्शन घेऊ, होईल सगळं बी. आणि माझ्यावर पण वेळ आलीच ना ती.
कसं हो? म्हणून तर आज मला कळालं, जेव्हा स्वतः वेळ येते ना तेव्हा दुसऱ्याचं दुःख कळतं माणसाला. आणि तुमच्या आज ही वेळ आहे आणि मी तुम्हाला एवढी कामं सांगितली, तुम्ही कोणत्या टेन्शन मधून जाताय ती पण नाही मी बघितलं, तर तुम्हाला एवढी कामं सांगितली.
नाही राहू हा हो, माफी कशाला मागताय?
माझं चुकलं अहो, सॉरी, मला माफ करा.
मी तुमची मोठी बहीण आहे असं समजा. काही नाही, मला माझी दुसरी बहीण पण असंच बोलले असते की त्याचं काय ताव, लहान आहेत माझ्यापेक्षा, काही प्रॉब्लेम नाही, असू द्या, मी घेते समजून तुम्हाला.
तुम्ही समजून घेणार आहे तो म्हणून घेताय. जर दुसरीच नणंद असती याच्या जागेवर तुम्हाला काय काय बोलली असती.
नाही राहू द्या. आणि तुम्ही नका करून घालू मला, मी माझी मी भाजी करून खाते, तुम्ही पोराला आंघोळ घाला.
नाही, तुम्हाला मगाशी चक्कर फार यायला लागली होती. एक काम करा, तुम्ही इथं बसा, मी आलेच स्वयंपाक करून.
बर या घेऊन मी बस.
हा.